अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर faijpur ते yawalच्या दरम्यान चितोडा गावाच्या जवळ स्कोडा चारचाकी वाहनाचा अपघात घडला. अचानक चारचाकी चालकाचे नियंत्रण बिघडले आणि वाहन चितोडा गावाजवळील शेतात जाऊन धडकले. यामध्ये चालकाला किरकोळ दुखापत झाली असून वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. हा अपघात दिनांक चार जुलै गुरुवार रोजी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला घडला होता. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटाला अपघाताची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. Ankleshwar Burhanpur राज्य मार्गावर yawal ते faijpur दरम्यान चितोडा हे गाव आहे. या चितोडा गावाजवळून स्कोडा चारचाकी वाहन क्रमांक एम एच झिरो चार एफ झेड झिरो नऊ डबल झिरो घेऊन खलील सलीम खाटीक राहणार forest colony ring road Jalgaon हा जात होता. दरम्यान अचानक वाहनावरील त्याचे नियंत्रण सुटले आणि चितोडा गावाच्या जवळ दिनकर महादेव चौधरी यांच्या शेतात जाऊन वाहन उलटले. या अपघातामध्ये चालकाला किरकोळ दुखापत झाली आणि वाहनाचे मात्र नुकसान झाले आहे. तेव्हा या अपघात प्रकरणी yawal police ठाण्यात हवालदार संदीप सूर्यवंशी यांच्या फिर्यादीवरून चालक खलील खाटीक याच्या विरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे.
J T Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी, रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.